नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज स्टीलचे भांडे असे काळे झालेले कसे स्वच्छ करायचे ते दाखवणार आहे. आता ही वाटी मी खोबऱ्याचं तेल किंवा डोक्याला लावण्याचं तेल असतं ते वितळण्यासाठी अशा पद्धतीने गॅसवर ठेवलेली होती आणि एवढी काळी झालेली आहे. आणि भाजी जर शिल्लक राहिलेली असली तर आपण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवले की स्टीलचे भांडे एकदम असे काळे होतात. तर यासाठी मी इथं भैया पावडर घेतलेला आहे, ते बाजारात कुठेही मिळतं. आता ही तुम्ही पितांबरी घेतली.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता ही भांडे एकदम स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे भैया पावडर नसेल तर पितांबरीने पण एकदम स्वच्छ असे भांडे निघतात. तरी तर मी हिरवी घासणी घेतलेली आहे या पद्धतीची आणि याच्यावर मी भैया पावडर लावलेलं आहे थोडंसं आणि अशा पद्धतीने घासून घ्यायचे. तर एकदम छान नवीन आणल्यासारखे भांडे एकदम छान चमकतात. तर या पद्धतीने एकदा नक्की घासून बघा. आता थोडं थोडं पाणी टाकून याला घासून घ्यायचे. तर बघू शकता घासत असताना पण एकदम छान असं चमकत आहे आणि सगळे डाग निघालेले आहेत. आता मधून पण एकदम छान असं घासून घ्यायचे. थोडंसं ओलसर करायचे भांड्याला आणि पावडर लावून अशा पद्धतीनं घासून घ्यायचे. आता इथं एकदम छान अशी स्वच्छ कढई झालेली आहे, मी तुम्हाला धुवून दाखवणार आहे. तर सगळे ह्याच्यावरचे जे डाग आहेत काळे निघालेले आहेत, आता तुम्हाला धुवून दाखवणार आहे. बघू शकता एकदम छान असं स्वच्छ झालेली आहे कढई. आता सर्व भांडे मी याच पद्धतीने घासून घेणार आहे. तर बघू शकता एकही डाग राहिलेला नाही आणि एकदम स्वच्छ झालेलं आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही स्टीलचे भांडे स्वच्छ करा, कारण जास्तच हिवाळ्यामध्ये जास्त अशा पद्धतीने काळे होतात. आता इथे मी वाटी घेतलेली आहे, ही पण घासून घेणार आहे. तर डोक्याला लावण्याचं तेल ह्या वाटीमध्ये ठेवल्यामुळं ती गरम करताना अशा पद्धतीने काळी झालेली आहे. आणि ही जी वाटी आहे ती यामध्ये भाजी काढून ठेवलेली असली आणि गॅसवर ठेवली की गरम करण्यासाठी ठेवल्यावर अशा पद्धतीनं काळे भांडे होतात.
आणि ताराच्या घासणीनं अजिबात निघत नाहीत किंवा कोणत्याही साबणाने निघत नाहीत. तर या पितांबरी किंवा भैया पावडरने एकदम छान असे भांडे स्वच्छ होतात. तर मी तांबे पितळ्यासाठी पण ही भैया पावडर वापरत असते, कारण हात एकदम छान असं तडकल्या जात नाहीत आणि हाताला पण काही असं इन्फेक्शन होत नाही त्यामुळं. आता ही पण वाटी एकदम छान अशी स्वच्छ झालेली आहे, बघू शकता. आता सर्व भांडे मी धुवून दाखवणार आहे तुम्हाला. आता इथे पातेलं घेतलेलं आहे मी. या पातेला पण असं पातेलं स्टीलचं खालच्या बाजूने एकदम असं काळा झालेला आहे, ती पण पितांबरीनं घासून घ्यायचं आहे. तरी तर मी साबण किंवा निरमा काहीच वापरलं नाही, तरी पण एकदम छान असं स्वच्छ झालेले आहेत. तुम्हाला जर वाटलं तर थोडंसं विम जेलनं नंतर घासू शकता हे धुवून. आता सर्व भांडे इथं स्वच्छ झालेले आहेत. आता तुम्हाला हे धुवून दाखवणार आहे सगळे. बघू शकता अजिबात डाग राहिलेला नाही आणि काळपटपणा पण राहिलेला नाही, एकदम छान असे भांडे स्वच्छ झालेले आहेत. आता सगळे भांडे तुम्हाला धुवून स्वच्छ दाखवणार आहे, एकदम छान असे निघालेले आहेत. तर या पद्धतीने नक्कीच एकदा स्वच्छ करून बघा, स्टीलचे भांडे एकदम छान निघतात. कोणतंही काळं स्टीलचं भांडं झालेलं असेल तर या पावडरने स्वच्छ करा. तर बघू शकता वाट्या पण एकदम छान असं चमकत आहेत, तर अजिबात काळपटपणा राहिलेला नाही, बघू शकता. आता तुम्हाला ही भांडे सगळे धुतलेले दाखवणार आहे, एकदम छान असे निघालेले आहेत, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.